जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा शहाण्णव. अप्पासाहेब भोसले. अप्पासाहेब भोसले, संस्थान सावंतवाडी. हे एक वेळ महाराजांची कीर्ती ऐकून त्यांचे दर्शनास निघाले. बरोबर त्यांच्या कुटुंबाने येण्याविषयी आग्रह धरला. कुटुंबाचे पायास काही रोग होऊन आठ दहा भोके पडली होती. वैद्याचे उपाय थकले होते. तेव्हा हा तरी उपाय करून पाहावा असे त्यांना वाटले. पुढे ही उभयंता दहा पंधरा माणसे बरोबर घेऊन अक्कलकोटास आली. चौकशीअंती स्वामी महाराज वाकदरीच्या डोंगरात आहेत असे समजले. त्या ठिकाणी घोडा मेना वगैरे काही जाण्यासारखे नव्हते. मग ती उभयंता भर बारा वाजता भोजन वगैरे काही न करता तसेच पादचारी महाराजांजवळ गेले व स्वामींचे दर्शन घेऊन उभयंता हात जोडून उभी राहिली. तेव्हा महाराज म्हणाले, तुला दर्शन देण्याकरिता इतके लांब आम्ही आलो.
भोसले यांनी धोतर जोडा, गादी, गिरद्या, शालजोडी, कोपीन वगैरे सामान आणले होते. ते सर्व श्री स्वामी समर्थांस अर्पण केले. ते पाहून महाराज म्हणाले, आम्हास रंगीत धोतर जोडा कशाला आणला? तुझी गादी तुला, आमचे कातडे आम्हाला. या मार्मिक शब्दाचा अर्थ काय असेल तो असो. भोसले यांनी ते दिव्य तेज पाहिले तेव्हा त्यांचे नेत्र अगदी दिपून गेले. त्यांनी कुटुंबाच्या पायाबद्दल श्रींची प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, इकडे ये, तुझ्या पायास किती भोके पडले आहेत ते पाहू. वाईट कर्माचे हे फल आहे. वगैरे शिव्या देऊन पायास औषधी उपाय करून दमलास, आता हे घे औषध, असे म्हणून समोरच एक कुंपण होती, त्यात कुंदाचे झाड होते. त्याला हात लावून या झाडाचे फळ उगाळून खा आणि हस्तिदंत उगाळून वर लाव, अशी स्वामींची आज्ञा झाली. जवळच एक आंब्याची पाटी भरली होती. त्यातील पाच आंबे, एक नारळ, पाच चिंचोके, पाच खारका असा प्रसाद देऊन तेथून उठून महाराज चालते झाले. ते एका निवडुंगाच्या कुंपणीत जाऊन बसले. भोसले व सर्व सेवेकरी मागून तेथे गेले. भोसले चौरीवारीत उभे राहिले. त्यास, अरे उपाशी का मरतोस, जा, असे स्वामींनी म्हणताच सेवेकरी यांनी सांगितले, तुम्हास आज्ञा झाली आहे, तुम्ही जाऊन भोजन वगैरे करावे. मग ते सायंकाळी राजवाड्यात येऊन भोजन वगैरे केले. राणीसाहेबांनी सर्व तयारी ठेवलीच होती. असो, भोसले तेथे चार आठ दिवस राहिले. दुसरे दिवशी स्वामी महाराज अक्कलकोटास आले. सर्वांना मोठा आनंद झाला. मग भोसले यांनी श्रींचा निरोप घेऊन सावंतवाडीस ते परतले. याप्रमाणे चार पाच वेळ आप्पासाहेब श्रींच्या दर्शनास अक्कलकोटास आले होते. कथा सत्त्याण्णव. भोसले यांची परीक्षा.
एक वेळ ते अक्कलकोटास आले असता एक दिवस स्वामी महाराज खास बागेत वडाच्या झाडाखाली बसले होते. सेवेकरीही जवळच होते. इतक्यात एकदम उठून विहिरीवर आले आणि विहिरीतून पाणी आणण्यास सांगितले. विहिरीतून तांब्या भरून आणला. त्या दिवशी महाराजांनी सकाळपासून काही खाल्ले नव्हते. मग थोडे काही खावे म्हणून चोळप्पाकडून श्रींची प्रार्थना करविली. श्रींनी तांब्या फेकून दिला व रागाने शिव्या देऊन पूर्वस्थानी येऊन बसले. चोळप्पा व अप्पासाहेबही बरोबर आले. त्या दिवशी अप्पासाहेबांनी असा नियम केला की महाराजांनी काही खाल्ल्याशिवाय आपणही काही खावयाचे नाही. महाराज डोक्यावर पांघरून घेऊन निजले. सुमारे पाच वाजता उठून भोसले यांच्याकडे पाहून ते रागाने म्हणाले, अरे गाढवा, उगाचच का उपाशी मरतोस? निकल जा बाहेर. तेव्हा त्यांनी अशी विनंती केली की आपण नैवेद्य घेतल्याशिवाय भोजन करावयाचे नाही असा मी निश्चय केला आहे. हे ऐकताच चोळप्पास तयारी करण्यास सांगितली. मग सभोवती कणाती वगैरे लावून नैवेद्य अर्पण केला. नंतर राहिलेला प्रसाद घेऊन भोसले आपल्या बिऱ्हाडी परतले. असो, त्या खेपेस भोसले आठ पंधरा दिवस राहिले व रोज स्नानाचा आरतीचा थाट पाहून त्यांना परम समाधान वाटले आणि निरंतर येथेच सर्व काही सोडून स्वामींचरणांजवळ राहावे असे त्यांना वाटू लागले. असो, भोसले यांनी मनोभावाने राहिलेल्या दिवसात श्रींची सेवा केली. एक दिवस त्यांच्या कुटुंबाने चरणसेवा करण्यास आरंभ केला. तो महाराजांनी रागावून तिच्या एक श्रीमुखात भडकावून दिली आणि ते शिव्या देऊ लागले. काय ग, आम्हाला भेट काय आणली आहेस? यावर ती म्हणाली, स्वामी महाराज, आपण सांगाल ते मी आणीन. समर्थ काही बोलले नाहीत. एक ताटभर हरभरे तिच्या पदरात घालून त्या उभयंतास जाण्याची त्यांनी आज्ञा दिली.
कथा अठ्ठ्याण्णव. पांडू सोनार. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास असता एके ठिकाणी राहत नसून हमेशा जवळपासचे खेड्यापाड्यातून ते हिंडत असत. भक्तांचे संरक्षण करावे व नास्तिक जनांना भक्ती मार्गास लावावे हाच फिरण्याचा हेतू असे. मैदर्गी म्हणून एक अक्कलकोटापासून तीन कोसांवर गाव आहे. त्या गावी पांडू सोनार या नावाचा एक गृहस्थ असून तो स्वामी महाराजांचा भक्त होता. कर्जाचे ओझे डोक्यावर असल्या कारणाने कर्जदारी त्याला चैन पडू देत नसत. एका श्रीमंत गृहस्थाने काही सोन्याचे दागिने घडविण्यास दिले. त्याने रुपयाचे दागिने करून सोन्याचा वर मुलामा दिला व ते मालकास दिले. तो स्वामींचा भक्त होता हे खरंय, परंतु आजचे मरण उद्या या म्हणीप्रमाणे त्याने विचार केला. काही दिवसांनी ते त्याचे कर्म मालकास उमगले व मालकाने मामलेदाराकडे फिर्याद केली. तात्यासाहेब मामलेदार यांनी खटल्याची चौकशी करून सोनारावर गुन्हा साबित केला. दुष्काळाचे दिवस असल्याने होईल तो पावेतो कैदेची शिक्षा न देता फटक्यांची द्यावी असा त्यावेळी हुकूम असल्याने मामलेदाराने पांडूस फटक्यांची शिक्षा दिली. पांडूने आलेले संकट जाणून श्री स्वामी समर्थांचा धावा केला व पश्चातापपूर्वक आपण पुन्हा असले कर्म करणार नाही म्हणून पांडूने शपथ घेतली. भक्त काम कल्पतरू श्री स्वामी समर्थ भक्त संकटात पाहून कळवळले. द्रौपदीने धावा केला असता रुक्मिणीने दिलेले पंचपक्वान्नांनी भरलेले ताट झुगारून देऊन ज्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवान यांनी वस्त्रहरणाचे वेळी धावत जाऊन आपल्या प्रिय भगिनीची लज्जा रक्षण केली, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांचा सांभाळ केला.
ज्या दिवशी शिक्षा अंमलात यावयाची त्या दिवशी पांडू सोनार याने महाराजांची स्तुती करून त्यांना फार चाळवले. समर्थांची स्वारी अक्कलकोटास होती. सकाळची स्नानाची वेळ होती. उष्णोदकाचा तांब्या भरून सेवेकरी अंगावर घालणार तो बंद करून, स्नान करावयाचे नाही, मेणा लवकर लाव, असे म्हणून महाराज म्हणाले. मग काय उशीर, सत्वर स्वारींची तयारी होऊन स्वामी महाराज बाहेरगावी जाण्यास निघाले. अखेर पावे तो कोणते गावी जाणार ते सेवेकरी यांस कळत नसे. पूर्व दिशेस जाणे असल्यास प्रथम उत्तर दिशेचा रस्ता धरून पश्चिमेस वळून मग पूर्वेस जावे, अशी स्वामी महाराजांची विचित्र लीला असे. महाराज निघाले ते बोरी नदीवर जाऊन स्नान करून पुढे मैदर्गीचे मार्गास लागले. मैदर्गीस पोहोचे पावे तो तीन बाजूंस गेले. धर्मशाळेत वगैरे दुसरे ठिकाणी न जाता थेट कचेरीत गेले. स्वामी महाराजांनी आपल्यावर अनुग्रह केला असे समजून मामलेदार यांनी आदर सत्कार करून श्रींस आपल्या गादीवर बसवून आपण हात जोडून पुढे उभे राहिले. कैदी सोनार समोरच उभा होता. ये रे इकडे, असे म्हणून त्यास जवळ बोलावून स्वामी महाराजांनी त्याला बसण्यास सांगितले. कैद्यावरील महाराजांची ही प्रीती पाहून मामलेदार यास मोठे आश्चर्य वाटले. सरबराईस मामलेदार लागले. थोडा वेळ गेल्यावर पांडू सोनारास, हं, सरबराईस जा, बसलास का, म्हणून स्वामींची आज्ञा केली. सोनारास तेच पाहिजे होते. आनंदाने धावत जाऊन स्वामी महाराजांची सर्व व्यवस्था त्याने लावली. दुसरे दिवसा पावे तो पांडू सोनारास आपणाजवळ ठेवून घेतले. पांडूवरील स्वामींचे हे प्रेम पाहून मामलेदाराने त्यास शिक्षा न करता सोडून दिले.
मग मोठ्या हर्षाने सोनाराने आपली साद्यंत गोष्ट सेवेकरी यांना सांगितली. स्वामी महाराज स्नान न करता एकदम उठून का आले याचे कारण सेवेकरी यांचे ध्यानात येऊन सर्वांनी स्वामी नामाचा जय जयकार केला. कथा नव्याण्णव. मैदर्गी येथील मुसलमान जमादार. याच मैदर्गी गावी एक मुसलमान जमादार सरकारी नोकरीवर होता. बंदीखान्यातील कैद्यांवर देखरेख करण्याचे काम त्याचेकडे होते. एके दिवशी सायंकाळी कैदी तुरुंगात घालण्याचे वेळी एक कैदी जमादाराची नजर चुकवून पळून जाणेकरिता कोटाचे खंदकात लपून बसला. रात्री कैदी मोजताना एक कैदी कमी असल्याचे जमादाराचे लक्षात आले. तेव्हा त्यास फार वाईट वाटून झालेल्या गोष्टीचा काय परिणाम होतो याची काळजी पडली. नोकरी करता करता म्हातारपण आले. आता पेन्शन घेऊन घरी बसण्याचे दिवस आले असता हा असा प्रसंग आपणावर आला, म्हणून त्याला पराकाष्ठेचे दुःख झाले. जमादार श्री समर्थांचा भक्त होता. श्रींचे स्मरण करून त्याने प्रार्थना केली की पळालेला कैदी सापडून आपल्यावर आलेले दूषण टळल्यास नोकरीचा राजीनामा देऊन जन्मभर मी श्री स्वामींची सेवा करीन. रात्री इकडे तिकडे कैद्याबद्दल तपास केला, परंतु पत्ता लागला नाही. उजाडल्यावर एक स्वार कैद्याचे तपासास फिरत असता खंदकात लपून बसलेला कैदी त्याला सापडला. स्वाराने त्यास जमादाराचे स्वाधीन केला. जमादारास खूप आनंद होऊन कैद्यास घेऊन तो तसाच मामलेदाराकडे गेला व त्याला मामलेदाराचे स्वाधीन करून नोकरीचा राजीनामा पुढे ठेविला. खंदकात कैदी रात्रभर बसून कसा राहिला याचे मामलेदारास आश्चर्य वाटून कैद्यास विचारपूस करता त्याने सांगितले.
की रात्रभर आपण पळून जाण्याकरिता खंदकाभोवती फिरलो. खंदकावर चढून जावे तर एक संन्याशी आपणास मारण्यास येई. तो संन्यासी सकाळ पावे तो आपल्या मागे फिरतच होता. सकाळी स्वार होऊन त्याने आपणास पकडले. कैद्याची ही हकीकत ऐकून सर्वांस मोठे आश्चर्य वाटले. जमादाराची खात्री झाली की आपले संकट श्री स्वामी समर्थांनी दूर केले व पूर्वीचे संकेताप्रमाणे नोकरी सोडून जमादार अक्कलकोटास जाऊन श्री स्वामींचे चरणी राहिला. सर्व संग परित्याग करून जमादार महाराजांचे सेवेत तत्पर राहिला. पोटाचा कोणताच उद्योग तो करीत नसे. दुपारचे बारा वाजता चोळप्पा दोन भाकरी यास दे म्हणून महाराज सांगत. याप्रमाणे आठ दिवस क्रम चालला. चोळप्पा लोभी असल्या कारणाने दोन भाकऱ्या देण्याचे त्यास जड वाटू लागले. जमादारास स्वामी महाराजांजवळ बसण्याची त्याने मनाई केली. जमादार लांब बसू लागला. महाराजांनी हे पाहून एके दिवशी त्यास जवळ बोलावले. आपल्या पायातील जोडा त्याचे अंगावर फेकून त्याला गावी जाण्याची आज्ञा केली. प्रसाद शिरसावंद्य करून मोठ्या आनंदाने जमादार मैदर्गीस परत गेला. स्वामींच्या चर्मपादुका घरात ठेवून मोठ्या भक्तीने तो त्यांची पूजा करू लागला. हिंदू साधूचा जोडा आणून पूजा करतो ही गोष्ट जमादाराच्या बायको पोरास विषम वाटून त्यांनी जमादारास घराबाहेर घालवून दिले. बाहेर एक पडके घर होते, त्यात जमादार जाऊन राहिला. स्वामी कृपेने त्यास गावातून आयते भोजन मिळू लागले. श्री स्वामी भक्त म्हणून जमादार पुढे प्रसिद्ध झाला. त्याची कीर्ती ऐकून रोगी व व्याधीग्रस्त लोक त्याचेकडे येऊ लागले. श्री स्वामींचे चर्मपादुकांखालील माती जमादार त्यास देत असे. त्या प्रसादाने अनेक रोगी बरे होऊ लागले. तो मोठा सिद्ध पुरुष बनला. ब्राह्मणही त्यास वंदन करू लागले. जमादार हमेशा अक्कलकोटास श्री स्वामी दर्शनास जाई व पुढे त्यास महाराजच पीर साहेब या नावाने हाक मारीत. पुढे त्यास द्रव्यही पुष्कळ मिळू लागले. ज्या बायका पोरांनी त्यास घराबाहेर घालवून दिले होते त्यांनीच मोठ्या प्रेमाने व सन्मानाने पादुकांसह त्याला घरी नेले. असे हे पैशांचे जग आहे.
मिळती शृंगारभूषणे कांता लवे बहुमाने. जमादाराची बायको पुढे पतीची सेवा करू लागली. पुढे जमादाराने देऊळ बांधून त्यात श्रींच्या पादुकांची स्थापना करून पूजेस एक ब्राह्मण ठेवला. मोठ्या थाटाने तो श्री स्वामी समर्थांचा उत्सव करू लागला. जमादाराचे म्हणण्याप्रमाणे सर्व काही होऊ लागले. त्याचे शिष्यही पुढे बहुत बनले. याप्रमाणे तो श्री स्वामी कृपेने केवळ अवलिया बनला. सदरहू जमादारास समाधिस्थ झाल्यास सुमारे तीन वर्ष झाली. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.